मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते जलनायक नामदार जयकुमार गोरे यांचा भव्य कृतज्ञता सन्मान सत्कार सोहळ्याचे रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या आंधळी जिल्हा परिषद गटाचे सदस्य ते 4 वेळा मान मतदारसंघाचे आमदार आणि सध्या मंत्री या प्रवासामध्ये मार्डी गटाने नामदार जयकुमार गोरे यांना भरभरून साथ दिली. मंत्री नामदार गोरे यांनीही मार्डी गटाला नेहमीच भरघोस मदत केली. आपला माणूस आपला आमदार मंत्री झाला याचा आनंद तसेच मार्डी गटाला दिलेल्या भरीव मदतीबद्दल मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या भव्य सत्काराचे रविवार 11 मे रोजी सायंकाळी 6 वाजता रांजणी येथील ममता स्मृती नानासाहेब दोलताडे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला आहे. नामदार जयकुमार गोरे यांनी मार्डी गटासाठी केलेल्या विधायक कामगिरीसाठी आणि स्थानिक विकासात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा हा नागरिक कृतज्ञता सन्मान सत्कार करण्यात येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या भागातील रस्ते आणि पाणी योजना, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी घडली असून या सर्वच कार्याचा गौरव या सोहळ्यात केला जाणार आहे. यावेळी माण खटाव तालुक्यातील अनेक मातब्बर नेते उपस्थित राहणार आहेत. तर या सन्मान सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीने केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.